जय शिवराय प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने पुणे विभाग सातारा सांगली कोल्हापूर आणि सात पुणे आता चार विभागातर्फे संताजी धनाजी पुरस्कार म्हणून कार्यक्रम आयोजित केलेला आहे तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी टाउन हॉल कराड येथे पुरस्कार स्वतः बच्छुभावांच्या हस्ते ते होणार आहे पक्षातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जो चळवळीत काम करत आहे त्याला मान सन्मान मिळावा किंवा त्याला पक्षामध्ये एक प्रमुख स्थान मिळावं या उद्देशाने संताजी धनाजी छत्रपतींच्या शौर्य सगळ्या जगाला माहीत आहे पण त्यांच्याबरोबर जे मावळे लढले जे संताजी धनाजी होते त्यांचा एक गौरव हवा या गौरवसाठी या नावाने पुरस्कार जाहीर केलेला आहे आणि विभागीय मेळावा म्हणजे प्रमुख कोल्हापूर सात सांगली आणि पुणे आणि सातारा प्रमुख जे त्यांचा एक विभागीय मेळावा टाउन हॉल आयोजित केलेला आहे के त्याच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पुरस्कार वितरण होईल हस्ते बच्चूभाऊन कार्यक्रमाची दोन वाजता त्यांचं आगमन होईल कोल्हापूर नाक्यावरती आगमन झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीसाठी अभिवादन करून ते कार्यक्रम स्थळी येतील व तिथून कार्यक्रमाला सुरुवात होईल कार्यक्रम सुरू होत असताना एक पोहळ्याचं आयोजन केलेलं आहे संताजी धनाजी यांच्यावरती पोवाडा होऊन जाईल तिथून पुरस्कार वितरण करून कार्यक्रम होऊन जाईल त्यानंतर तेरा तारखेला संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान बच्चूभावने एक आंदोलन छेडलेलं होतं रायगडच्या पायत्याला शेतकऱ्यांना कर्जमाफी दिव्यांगांना सहा हजार मानधन शेतकऱ्यांचा हमी भाव आणि कापणीचे फेरणी खर्च सरकारी नाही लावाय यासाठी चे आंदोलनाचा एक भाग म्हणून तेरा तारखेला रक्तदान आंदोलन आम्ही छत्रपती शिवेंद्र बाबा बाबा महाराज भोसले यांच्या घरासमोर तेरा तारखेला संध्याकाळी सात वाजता करणार आहे याचं नेतृत्व स्वतः बच्छुभावी करणार आहे त्यामुळे हितला कार्यक्रम का झाल्यानंतर आमचं ते आंदोलन होणार आहे तरी आपल्या माध्यमातून पक्षातील सर्व कार्यकर्त्यांना का व दिव्यांगांना मी आवाहन करतो की ह्या दोन्ही कार्यक्रमाला का उपस्थित राहावं जय महाराष्ट्र